नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ह्युमिक ॲसिड माहीतच असेल. आपण शेतातल्या पिकांना याचा वापर सहज करू शकतो. याचे पिकाला अनेक मोठ्या प्रमाणात फायदे होताना दिसतात. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ह्युमिक ॲसिडचे उपयोग व त्यांचे कोणकोणते प्रामुख्याने प्रकार आहेत किंवा ते कोणत्या पिकांना आपण देऊ शकतो याबद्दल सखोल माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर तुम्ही अजूनही आमच्या शेतकरी मित्र चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. तर चला जाणून घेऊया. तुम्ही बघा, बऱ्याच ठिकाणी शेणखत, सेंद्रिय खत किंवा गांडूळ खत यांचे टाकण्याचे शेतकऱ्यांचे प्रमाण खूप कमी झालेले आहे. आताच्या सध्याच्या युगामध्ये जो तो रासायनिक खतांचा सर्रास वापर करतो, पण त्याने आपल्या शेतजमिनींची पोतही खालावली जाते. म्हणजे शेतजमिनी या नापीक होताना तुम्हाला दिसत असतील. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी ह्युमिक ॲसिड सारख्या वॉटर सोल्युबल खताचा आपणास वापर करणे खूप फायदेशीर ठरू शकतो. परंतु तुम्ही बघा, आपल्या जमिनीत ह्युमस असतो, तो पण कमी होण्याच्या मार्गावर आहे. जेव्हा आपण ह्युमिक ॲसिडचा वापर करतो तेव्हा ह्युमस म्हणजे ह्युमिक ऍसिड हा जमिनीत टिकून राहतो व त्यामुळे जमिनीची पोत सुधारण्यास खूप मोठा हातभार लागतो. तुम्हाला हे पण माहीत असायला हवे की ह्युमिक ऍसिड अनेक प्रकारे असतात. त्यामध्ये आपण कोणते वापरू शकतो ज्याने आपल्या पिकाला त्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल, त्याचबरोबर उत्पादनही तेवढेच निघेल. त्यात तुम्ही 98%चे वापरू शकता किंवा त्याला पर्याय म्हणून 6%चे पण घेऊ शकता. त्यानंतरचे आहे 12%चे, याचा पण वापर आपण उभ्या पिकात सहज करू शकतो. आपण जमिनीच्या प्रकारानुसार याचा या ठिकाणी वापर करणे खूप गरजेचे ठरू शकते. तर ह्युमिक ऍसिड जमिनीत काय करते हे जाणून घेणे खूप गरजेचे असते. आपले जे कोणतेही उभे पीक असते त्याची जी पांढरी मुळी असते तिची वाढ ही जोमाने करून झाडाची योग्य त्या प्रमाणात ग्रोथ होते. पिकाला पांढऱ्या मुळीची गरज का असते? तर पांढरी मुळी आपल्या शेतातील पिकाला अन्नरस पुरवण्याचे मूळ कार्य करते. म्हणजे पांढरी मुळीचे कार्य हे खूप महत्त्वाचे आहे. आपल्या पिकातील पांढरी मुळी योग्य जोमाने वाढलेली असेल तर ती झाडाला अन्न शोधण्याचे मुख्य कार्य ही पांढरी मुळी करत असते. त्यामुळे पांढऱ्या मुळीची वाढ या ठिकाणी होणे तितकीच गरजेचे पण असते. त्यामुळे तुम्ही ह्युमिक ॲसिडचा वापर करणे खूप गरजेचे ठरू शकते. तर तुम्ही पांढऱ्या मुळीची वाढ योग्य रीतीने झालेली असेल आणि तुम्ही जर रासायनिक खते पिकांना दिलेली असेल तर त्यावेळेस काय होते, तर ती रासायनिक खते पांढरी मुळी ही बरोबर शोषून घेते, ती झाडापर्यंत मुळाद्वारे झाडापर्यंत पोहोचवण्याचे काम ती सहज करू शकते. तर मित्रांनो, ह्युमिक ॲसिडचा वापर तुम्ही कोणकोणत्या पिकाला करू शकता?
सहसा तुम्ही गाजर, बीट, लसूण म्हणजेच जी जमिनीमध्ये वाढणारी जे फळे पिके आहेत त्यांना तुम्ही ह्युमिक ॲसिडचा वापर करू शकता. त्याचबरोबर तुम्ही इतर पिकांनाही फळबाग किंवा भाजीपाला पिकांना पण याचा वापर सहज करू शकता. मित्रांनो, तुम्हाला माहीत असायला हवे की याचा वापर कशा प्रकारे करावयाचा. तर तुम्ही ठिबकद्वारे किंवा पाटाच्या पाण्याद्वारे तुम्ही ह्युमिक ॲसिडचा या ठिकाणी वापर सहज करू शकता. याचे वापरण्याचे प्रमाण 400 लिटर पाण्यासाठी 2 किलो हुमिक ऍसिड एका एकरासाठी सोडावे लागेल. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अशा पद्धतीने ठिबकने जर हे हुमिक ऍसिड सोडले तर त्याचे खूप मोठ्या प्रमाणात फायदे होताना तुम्हाला दिसतील. मित्रांनो, तुम्ही ही दिलेली माहिती तुम्हाला आवडलेली असेल तर नवीन असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या शेतकरी मित्र चॅनल जर सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, धन्यवाद.